गुरांचा उल्लेख केला, पशुधन हा खूप एक महत्त्वाचा घटक असतो, अविभाज्य घटक असतो कृषी व्यवस्थेचा. दुष्काळाचा फटका त्यांनाही बसतो, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यामुळे चाऱ्याची अडचण निर्माण होऊ नये म्हणून खूप मार्ग आपण अवलंबतोय आणि मला असा आता कॉन्फिडन्स आला रोजच्या रिपोर्टिंगमधून की फार काही प्रॉब्लेम येणार नाही.
बरं. हम्म.
पस्तीस हजार हेक्टर म्हणजे जवळ पस्तीस सत्तर जवळजवळ एक लाख एकर क्षेत्र आपण आता असं आयडेंटिफाय केलेलं आहे की ज्याच्यामध्ये प्रामुख्याने धरणाच्या बॅकवॉटरमधलं पाणी ओसरल्यानंतरचा जो ज्याला आपण गाळपेर म्हणतो ती सत्तावीस हजार हेक्टर आणि शेतकऱ्यांनी स्वतःची लक्षात आणून दिलेली आठ हजार हेक्टर अशा पस्तीस हजार हेक्टरवर मोफत चाऱ्याचं बियाणं आणि मोफत चाऱ्याचं खतं आपण दिली.
अच्छा. हम्म. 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 बरं.
गाळपेराचं क्षेत्र आपण एक रुपया इतक्या नॉमिनल चार्जेसने लीजवर लँड दिल्या, जे अदरवाईजसुद्धा रबी पिकासाठी आपण देत होतो, तर आपण आग्रह धरला की नो रबी पीक, आपण चारा लावला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ज्यावेळेला एक लाख एकरवर चारा निर्माण होईल त्यावेळेला तो बऱ्यापैकी आपल्याला जूनपर्यंत पुरेल असं माझं मत आहे.
हम्म. बरं.
या व्यतिरिक्त चारा ताजा ठेवण्यासाठी, हिरवा ठेवण्यासाठी एक सायंटिफिक सिस्टीम आहे, त्याचं मशीन साधं तीन लाखाला मिळतं.
हम्म. बरं.
एक हजार शेतकरी गट असे आपण आयडेंटिफाय करतो की त्यांना आपण हे तीन लाखाचं मशीन फ्री देणार आणि त्यांनी आपापल्या भागामधला हा ओला चारा कसा ओला राहील, फ्रेश राहील अशी जी सायलेज, त्याला सायलेज म्हणतात, ती सिस्टीम डेव्हलप करावी असा एक प्रयत्न आपला चाललेला आहे.
हम्म. बरं. हम्म. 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 अच्छा.
या व्यतिरिक्त चा गुरांसाठी ज्या छावण्या आपल्याला दुष्काळात सुरू कराव्या लागतात त्यातल्या पाच सुरू केल्या, म्हणजे त्याचे आदेश निघाले.
हम्म.
या पाच कोणत्या, तर प्रामुख्याने गायीचं संरक्षण करण्यासाठी आपण सगळ्या जिल्ह्यामध्ये एक एक संस्था आयडेंटिफाय करून गेल्या वर्षी एक एक कोटी रुपये दिले.
बरं.
त्यांच्याशी झालेल्या ॲग्रीमेंटमध्येच हे होतं की ज्यावेळेला दुष्काळ पडेल त्यावेळेला तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या गुरांव्यतिरिक्तही गुरं ही जगवण्यासाठी आणली घेतली पाहिजेत, त्याचे आम्ही वेगळे पैसे देऊ.
अच्छा.
सत्तर रुपये एक मोठं जनावर, तीस रुपये एक छोटं जनावर असा रेट असतो, तो आम्ही ॲडिशनल देऊ, पण तुम्हाला ते करायला लागेल.
हम्म. बरं. हम्म.
त्यातल्या पाच संस्था मराठवाड्यातल्या ज्या आहेत त्यांनी हे मान्य केलं आणि ते एक दोन दिवसात ते सुरू होईल.
हम्म.
या व्यतिरिक्त सगळ्या जिल्ह्यांच्या कलेक्टरना असं म्हटलं की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आवश्यकता आहे त्याप्रमाणे तुम्ही चाचपणी करून सुरू करा, कारण ह्यात सरकार छावणी सुरू करत नाही, एखादी संस्था पुढे येते आणि ती म्हणते की आम्हाला छावणी सुरू करायची, आम्हाला तुम्ही मदत करा, पण त्यात त्याचं एक कोष्टक तयार आहे त्याप्रमाणे ते सुरू होईल.
हम्म. अगदी. हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे आयदर एक हजार एकर एक लाख एकरवर लावलेला चारा सायलेज एक हजार शेती गटांना जे आपण तीन तीन लाख मशीन देऊ, त्याच्यातून मुळात गुरांना छावणीमध्ये आणण्याची स्थिती निर्माण होईल असं मला वाटत नाही, पण झाली.
हम्म. बरोबर. अच्छा.
आज मला टी व्हीवर अनेक ठिकाणच्या बातम्या मिळाल्या किंवा त्यांनी चारा छावणीसाठी आंदोलन सुरू केलं आहे, तर आंदोलन करण्याची काही आवश्यकता नाही, सरकार पूर्ण संवेदनशील आहे. फक्त एखादी गोष्ट अनावश्यक सुरू केली, कारण गुरांची छावणी हे सोपं नसतं, सरकारला सोपं आहे सत्तर रुपये प्रति जनावर द्यायचे, पण त्या शेतकऱ्याला त्या जनावरावर एक माणूस पाठवला, आपलं जनावर असं तुमच्या जबाबदारीवर तो देत नाही, मग त्याला शिफ्ट लावायला लागतात की तू एक पाच सहा तास तू जाऊन बस.
हम्म. बरं. अगदी. हम्म.
प्रामुख्याने दुधाचं जनावर असेल तर संध्याकाळी दूध काढायला लागतं, ते दूध त्या छावणीतून घेऊन गावाकडे डेअरीला टाकायला लागतं.
तर इतका काही सोपा विषय नाही. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा जर घरी चारा मिळाला तर तो कशाला जनावर त्या छावणीमध्ये आणेल.
बरोबर.
तर आपण थोडा अंदाज घेतोय, समजा असं आता निर्माण झालं असेल की नाही नाही पाहिजे पाहिजे सुरू करत नाही, तर कलेक्टरांना आदेश दिलेत की तुम्ही अंदाज घ्यायला सुरुवात करा.
बरोबर.